नमस्कार माझ्या सर्व महाराष्ट्रातील अभियोग्यताधारक बंधू आणि भगिनींनो, प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न असा पडलाय की नक्की ही मुलाखत आपली जी होणार आहे पवित्र पोर्टल शिक्षक भरतीची, त्यामध्ये नक्की किती दिवसांमध्ये होणार आहे? तर साधारणतः वीस दिवसांचा कालावधी आहे. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस, तुम्ही इथे आठ नंबरचा मुद्दा जर पाहिला असेल तर नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीमध्येच तुम्हाला त्या ठिकाणी मुलाखत व अध्यापन कौशल्य यांसाठीची कार्यवाही पूर्ण करण्यात येणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळं तयारीत राहा. आजपासून तुम्हाला एकतीस तारखेपर्यंत दहा संस्थांवरती जायचे, तशा तयारीत तुम्ही आत्तापासूनच राहा. सगळ्यांना ऑल the best, सगळ्यांचं सिलेक्शन व्हावं अशी मी समर्थचरणी प्रार्थना करतो. चांगल्या पद्धतीने सामोरे जा. तुम्हाला सगळे डेमो मी आपल्या चॅनेलवरती उपलब्ध करून दिलेले आहेत, ते सर्वांनी पाहून घ्या. टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, त्याच्यावरती काही महत्त्वाचे अपडेट असेल तर त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यामुळे टेलिग्राम ग्रुप तुम्ही सगळ्यांनी जॉईन करा. All the best, thank you so much.